सर्वसामान्य जो कार्यकर्ता असतो ना तोच पक्षाचा कणा असतो.
सर्वसामान्य शिवसैनिकांना मानाने तुम्ही वागवा. मेंढरासारखी अवस्था केलेली आहे. वरती पाहिलं तुम्ही तर बाहेर नाही येणाऱ्यांना तुम्ही डायरेक्ट आतमध्ये बोलावलं जातं आणि जे शिवसैनिक खरं काम केले त्यांनी ते मेंढरासारखे बाहेर थांबले.
युती भाजप बरोबर जी ठरली होती ती तुटल्यात जमा आहे अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे ते नाना भानगिरे यांनी केलं आहे. परंतु सध्या बैठक सुरू असतानाच आता शिवसेनेचे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. बरेच कार्यकर्ते या ठिकाणी आपण पाहू शकतो की नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. आपल्या बरोबर काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं काय घडलंय, तुम्ही का नाराज आहे आता इथं?
नाही, मी नाराज म्हणजे काय आहे, सर्वसामान्य शिवसैनिकांना मानाने तुम्ही वागवा. मेंढरासारखी अवस्था केलेली आहे. वरती पाहिलं तुम्ही तर बाहेर नाही येणाऱ्यांना तुम्ही डायरेक्ट आतमध्ये बोलावलं जातं आणि जे शिवसैनिक खरं काम केले त्यांनी ते मेंढरासारखे बाहेर थांबले.
एबी फॉर्म दिले जात नाहीत. आता 165 जागा लढवणार अशा प्रकारचं नाही.
अहो, घेऊन गेले काही लोकांनी, ज्यांना मी ओळखत पण नाही अशा लोकांनी घेऊन गेले, चार चार घेऊन गेलेत आणि असे शिवसैनिकांना असं रडत बसावं लागतं. या काही रडल्यात. या शहर प्रमुख राहिलेले आहेत, पुणे शहराचे शहर प्रमुख आहेत, माजी नगरसेवक आहेत, यांना डावलले.
पण नेमकं कारण काय, क्रायटेरिया काय? आता तुम्ही म्हणताय तुम्ही काम करताय, त्या सांगताय माजी नगरसेविका आहात.
कारण तुम्हाला नेते सांगतील ना, आता का डावलले गेले ते नेते सांगतील, वरती मोठे नेते बसलेत वरती, ते सांगतील.
तुम्ही त्या दिवशी म्हणाला होता आंदोलनामध्ये की पक्ष कमर्शियल झालाय, कमर्शियल केला, कुणी केला पक्ष कमर्शियल?
आता काय झालंय माहितीये का, मला एक सांगा, बाहेरच्या लोकांना जर तुम्ही तिकीट देत असाल, शिवसैनिकांना देत नसेल, तर बाहेरचे असे कोणते ते मोठ्या गोष्टी घेऊन आले तेव्हा त्यांना तिकीट देणार आहे. चला, thank you.
इथं माजी नगरसेविका पण आहेत, त्या सुद्धा नाराज असल्याचं सांगण्यात येते.
तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे, काय करायचं तुम्हाला?
3.5 लाखाचा फिडर फिलर सुद्धा मी बसवला. आता 9 महिने पळाले पण मी मागं नाही हटले.
नाही, पण आता युती झाली नाही तर आता युती झाली नाहीये तर तुम्ही काय करणार आहे?
पण आता काय करायचं, तुमची भूमिका काय आता, तुम्ही काय करणार आहात? कारण तिकीट भेटलं नाही, तुमची भूमिका काय असणार आहे?
काय
हे बघा, पक्षाच्या विरोधात मला नाही जायचं. माझा ह्याने विचार करावा,
तुम्ही माजी नगरसेवक तुमचा विचार नाही केला गेला का?
तर आपण पाहू शकता.
विचार का नाही केला गेला?
विचार करा. आता मी कसं सांगू, आर्थिक गणित असेल ना इथं, आपण सर्वसामान्य आहोत ना.
तिकीट कमर्शियली वाटलं जातं असं तुमचा आरोप आहे का?
काय होतं, सर्वसामान्यांना किंमत दिली गेली नाही आता तिकीट वाटपामध्ये असं मला वाटतं. आणि सर्वसामान्य जो कार्यकर्ता असतो ना तोच पक्षाचा कणा असतो. आणि
आता सांगितलं जातं की एबी फॉर्म दिला गेलेला आहे. कोण देते एबी फॉर्म, कुठल्या बेसिसवर देते आणि कोणाला देते?
आता बापू सुतारांनी माझ्यासमोर फोन केला तर त्यांनी सांगितलं की 37 नंबर मध्ये पुन्हा म्हणजे बी फॉर्म त्यांनी नेले रमेश कोंडेंनी. मग आता बी फॉर्म नेले,
म्हणजे तुमच्या भागात रमेश कोंडे त्यांचे फॉर्म मिळाले असं म्हणताय का ते?
आमच्या प्रभागातले त्यांच्याकडे दिले गेले असं झाले ना.
मग तुम्ही संपर्क केला का त्यांना?
रोजच संपर्क करते, दरवर्षी राखी बांधायला पण जाते.
त्यांनी सांगितलं का तुम्हाला एबी फॉर्म दिला जाणार आहे किंवा नाही दिला जाणार आहे असं?
फोनच नाही, फोनच नाही. पण आता बापूंनी विचारलं, मी ऐकलं ना कोणा कोणा कोणाची नावं दिलेत म्हणून, तर त्यांनी सांगितलं की ते धनकवडे म्हणून कोणतरी लेडीज आहे. म्हणजे ज्या कार्यकर्त्या नाहीत, ज्या कधी घराच्या बाहेर पडल्याच नाहीत, अशा सुद्धा महिलांना तुम्ही आयत्या वेळेला तिकीट देताय. किती नशीब भारी त्यांचं बघा. आणि आम्ही घासतोय 3-3 वर्ष, 30 वर्ष तसं करते.
अशीच परिस्थिती भाजपमध्ये पण आहे, तीच परिस्थिती आता शिवसेनेमध्ये पण पाहायला मिळते.
भाजपमध्ये आहे.
म्हणजे अनेक कार्यकर्ते इच्छुक आहेत, बरेच लोकांचे तिकीट कापले गेलेले आहे, नवीन कार्यकर्त्यांना संधी दिली जाते जे बाहेरून येतात, असं शिवसेनेकडनं पण होतंय का? तुम्हाला वाटतंय का असं?
तसंच झालं ना आता माझ्या भागात तरी, प्रभागात तरी नवीन कोण कुठली आली बळणीच फोन करायचं आणि तुम्ही या आमच्याकडं, माझ्याकडे आहेत बी फॉर्म. अरे जर महिला आपली कार्यकर्ती नसेल स्ट्रॉंग तर तुम्ही द्या ना दुसऱ्याला, कोणाला तरी तयार करा. पण माझ्यासारखी कार्यक्षम व्यक्ती असताना, माझी नगरसेविका असताना, शहर अध्यक्ष असताना मला कापायचं कारण काय माझं तिकीट? आणि दुसरी महिला तयार करायची कशाला?
तुमची नाराजी पक्षावरती आहे का कोणावरती? काय इंडिव्हिज्युअल कोणी काय तुमचं तिकीट कापलं
नाही ना, शिंदे साहेबांनी ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, श्रीकांत शिंदे साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे आणि आमच्या सारख्याला सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा एवढीच विनंती आहे.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे आहे ते शिवसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि आम्हाला उमेदवारी दिली जात नाही, आम्ही माजी नगरसेविका आहोत, गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही काम करतो, परंतु आमचं तिकीट मुद्दामून कापलं गेलं. काही शिवसैनिकांनी चक्क पक्ष हा कमर्शियल झाल्याचा सुद्धा आरोप केलेला आहे. आपल्या बरोबर आणखी काही शिवसैनिक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं? ताई, तुम्ही तिकिटासाठी आला होता, काय झालं?
नाही, मी नाही तिकिटासाठी आले.
काय झालं?
झालंय माझं बोलणं, आता मला काहीच बोलायचं नाही, मी सगळं सांगितलं.
मिळाला एबी फॉर्म?
नाही, त्यांनी माझा फॉर्म दिला दुसऱ्यांना.
दुसऱ्यांना दिला. तर आपण पाहू शकतो की 165 जागा लढणार असून सुद्धा आता अनाउन्समेंट झालेली असून सुद्धा काही शिवसैनिक आता नाराज होऊन गेलेले आहेत. आमचे फॉर्म कापून दुसऱ्यांना फॉर्म दिले गेले अशा प्रकारची जी भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. अशानंतर आता शिवसैनिकांमध्ये आणखी काही बंडखोरी होणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु तुर्तास सध्या तरी आपापल्या प्रभागामधील जे काही ठराविक नेते आहेत त्यांच्याकडे त्या प्रभागासाठीचे फॉर्म देण्यात आल्याचे माहिती सध्या समोर येताना पाहायला मिळते. 165 जागांवरती शिवसेना लढणार आहे, परंतु सध्या जर बघायला गेलं तर यामुळे एक संभ्रमाचं वातावरण सुद्धा शिवसैनिकांमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून शिवसेना आणि भाजप युतीचा हा संभ्रम आहे तो कायम होता, परंतु आज जे आहे ते शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी अनाउन्समेंट केली की आम्ही 165 जागा लढणार आहोत. तशी अनाउन्समेंट केल्यानंतर ना शिवसैनिकांची गर्दी या ठिकाणी व्हायला लागली आणि एबी फॉर्म सुद्धा वाटण्यात आलेले आहेत. मुंबईहून मिळालेल्या माहितीनुसार 170 एबी फॉर्म जे आहेत ते शिंदे गटासाठी पुण्यासाठी देण्यात आलेले आहेत आणि यानंतर सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिकांमध्ये नाराजीचं वातावरण पाहायला मिळतंय. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.